नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. फाल्गुन महिन्यातील एक महत्त्वाचा दिवस म्हणजे महाशिवरात्र. भगवान शिवाला समर्पित हा दिवस असतो. विशेष म्हणजे महादेवाचे भक्त दिवसभर उपवास करतात, रात्रभर जागरण करतात आणि निशिताकाल म्हणजे मध्यरात्री पूजा करतात. शिवाय काही लोक चारही प्रहर म्हणजे शुभ मुहूर्तावर पूजा करतात, जे विधीसाठी आदर्श मानले जातात. महाशिवरात्री म्हणजे भगवान शिवाची सर्वात मोठी रात्र. फाल्गुन किंवा माघ महिन्यात चतुर्दशी तिथी म्हणजे चौदावा दिवस कृष्ण पक्ष म्हणजे चंद्राच्या अस्त होण्याच्या अवस्थेत पाळली जाते. यंदाची महाशिवरात्र आठ मार्च रोजी साजरी होणार आहे आणि उत्सवाच्या अगोदर काय करावे आणि काय करू नये हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात अगोदर महाशिवरात्रीला काय करावे हे बघूया. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठावे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तात सूर्योदयाच्या दोन तास आधी उठावे. त्यानंतर ध्यान आराधना करून संकल्प करावा, म्हणजेच आपले विचार दैवी प्रसंगाशी एकरूप करावे. आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे देखील घालू शकता. व्रत पाळताच ब्रह्मचर्याचे पालन करावे. उपवास करण्यापूर्वी आपल्या आरोग्याचे मूल्यांकन करावे. तुमच्या नियमित आहारात बदल झाल्याने तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो, म्हणून या दिवशी आरोग्याची काळजी घ्यायची आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करायचे आहे. तुम्ही तूप, दही आणि मध देखील अर्पण करू शकता. धोत्र्याची फुले आणि फळे, पांढरी मुकुट फुले आणि बिल्वापत्र म्हणजेच बेलपत्र अर्पण करावे. हळदीऐवजी चंदन अर्पण करा. निशिता काल म्हणजे मध्यरात्री किंवा चारही प्रहार दरम्यान तुम्ही तुमची प्रार्थना करा आणि पूजा करा. विशिष्ट पदार्थासह फळे, दूध आणि उपवासाच्या पदार्थांचे सेवन करायचे आहे. आता यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण काय करायचे नाही हे बघूया. गहू, तांदूळ आणि डाळी, मसाले, तेलकट पदार्थ टाळायचे. मांस, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. तंबाखू किंवा दारूचे सेवन करू नये. शिवलिंगाला नारळाचे पाणी अर्पण करू नये. शिवलिंगाला सिंदूर म्हणजेच कुमकुम अर्पण करायचे नाही. केतकीचे फुलेही टाळावी. पूजेसाठी स्टीलचे डबे टाळावे, त्याऐवजी पितळ, तांबे किंवा चांदीचा वापर करावा. काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे. भगवान शंकराला चुकूनही तुळशीचे पाने अर्पण करू नये. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करू नये. अर्ध परिक्रमा करून मनोभावे दर्शन घ्यावे. महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही हे सर्व नियम पाळले तर तुमच्या सर्व मनोकामना निश्चितच पूर्ण होतील. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भगवान शिव तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.